आज तान्हाजी मालुसरेंची पुण्यतिथी आहे. पहा बरं का, मुलांना कार्टून दाखवून कार्टून बनवण्यापेक्षा तान्हाजी दाखवून वाघ बनवा. घरा बघा, तानाजी दाखवून वाघ बनवा, कारण तुमच्या घराघरात वाघ जन्माला येतील. असा सिंहासारखा वाघ ज्या वेळेस कोंढाण्याच्या स्वारीला गेला, छत्रपतींच्या समोर उभा होता. छत्रपतींना मुजरा केला, राजे राजे राजे, माझ्या मुलाचं लग्न आहे. कुठला वरबाप आहे महाराष्ट्राच्या पाठीवरती असा दाखवा, जो स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून जगाच्या कल्याणाकरता, स्वराज्याकरता. त्याला माहित नव्हतं का मी ज्या उदयभानाच्या समोर जाणार आहे तो उदयभान मला जिवंत सोडणार नाही. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये फक्त एकच आवाज घुमत होता, हर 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 महादेव. तान्हाजी मालुसरेंना विचार केला, बस जगायचं तर स्वराज्याकरता. छत्रपतींकडे पत्रिका घेऊन गेले होते लग्नाची. राजे, माझ्या मुलाचं लग्न आहे, राजे याल का लग्नाला? रावबाचं लग्न आहे. राजे म्हणाले, मला लग्नाला येता येणार नाही. का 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 राजे येता येणार नाही? राजांना सांगितलं, तान्या, मला कोंढाण्याच्या स्वारीला जायचंय. कोंढाण्याच्या स्वारीला राजा तुम्ही जाणार, मग आमच्यासारख्या मावळ्याचा काय उपयोग? राजे, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रावबाचं. तानाजीला आठवा दादा, आठवा तानाजी, आधी लगीन कोंढाण्याचं, जगाच्या प्रपंचाचा विचार नाही, स्वतःच्या मुलाच्या लग्नाचा विचार केला नाही. तो विश्वाचा संसार थाटायचा होता, स्वराज्य थाटायचं होतं. म्हणून स्वराज्य करता तान्हाजी मालुसरे निघाले. 100-200 मावळे बरोबर होते. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमधून तानाजी निघाला आणि ज्यावेळेस समोर डोमगिरीचा कडा पाहिला, डोमगिरीच्या कड्यावरती तानाजी चढला, रक्ताच्या थारोळ्यात तानाजी पडला. फक्त माझे राजे एकच म्हणाले, गड आला, सिंह मात्र निघून गेला, सिंह मात्र निघून गेला.